नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, 11 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. 11 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई जमा केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ते 11 जिल्हे कोणते आहेत, त्या 11 जिल्ह्यातील कोणते तालुके पात्र आहेत, कोणते शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत, हेक्टरी हे अनुदान किती रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये संपूर्ण महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जे पैसे आहेत डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे थेट हस्तांतरण लाभाद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील 2,46,188 शेतकऱ्यांना 322 कोटी 96 लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. त्यामध्ये अकोट, अकोला, तेल्हारा, पातूर, बार्शीटाकळी, बाळापूर आणि मूर्तिजापूर या सर्व तालुक्यातील शेतकरी पात्र केलेले आहेत. त्यामुळे अकोला जिल्ह्यातील 2,46,188 शेतकऱ्यांना 332 कोटी 96 लाख रुपये हे अतिवृष्टी नुकसान भरपाई म्हणून त्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील 3,22,944 शेतकऱ्यांना 357 कोटी 95 हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर केलेले आहेत. ज्यामध्ये अंजनगाव, सुर्जी, अचलपूर, अमरावती, चांदूर बाजार, चांदूर रेल्वे, चिखलदरा, तिवसा, दर्यापूर, धामणगाव रेल्वे, धारणी, नांदगाव खंडेश्वर, भातुकली, मोर्शी आणि वरुड या सर्व पात्र तालुक्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा परभणी आणि परभणी जिल्ह्यातील 2,31,787 शेतकऱ्यांना 130 कोटी 80 लाख रुपये मंजूर केलेले आहेत. ज्यामध्ये गंगाखेड, जिंतूर, सेलू, सोनपेठ, पाथरी, पालम, मानवत, पूर्णा आणि परभणी या सर्व तालुक्यातील शेतकरी पात्र केलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,64,194 शेतकऱ्यांना 206 कोटी 58 हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर केलेले आहेत. ज्यामध्ये सिल्लोड, सोयगाव, वैजापूर, गंगापूर, पैठण, फुलंब्री, कन्नड आणि खुलताबाद या सर्व तालुक्यातील शेतकरी पात्र केलेले आहेत आणि या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे.
पुढचा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील 2,57,625 शेतकऱ्यांना 167 कोटी 86 लाख रुपयाचं अनुदान मंजूर केलेलं आहे. ज्यामध्ये हिंगोली, कळमनुरी, सेनगाव, औंढा नागनाथ आणि वसमत या सर्व तालुक्यातील शेतकरी बांधवांना हे अनुदान भेटणार आहे. पुढचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील एकूण 2,07,216 शेतकऱ्यांना 191 कोटी 76 लाख रुपयाचं अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेलं आहे. ज्यामध्ये जालना जिल्ह्यातील अंबड, घनसावंगी, जाफराबाद, जालना, परतूर, बदनापूर, भोकरदन आणि मंठा या सर्व तालुक्यातील पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील 2,76,575 शेतकऱ्यांना 220 कोटी 34 लाख रुपयाचं अनुदान मंजूर केलेलं आहे. ज्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव, चिखली, जळगाव जामोद, देऊळगाव राजा, नांदुरा, बुलढाणा, मलकापूर, मेहकर, मोताळा, लोणार, शेगाव, संग्रामपूर आणि सिंदखेड राजा या सर्व तालुक्यातील शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील एकूण 2,03,857 शेतकऱ्यांना 115 कोटी 26 लाख रुपयाचं अनुदान मंजूर केलेलं आहे. ज्यामध्ये वाशिम जिल्ह्यातील कारंजा, मंगरुळपीर, मानोरा, मालेगाव, रिसोड आणि वाशिम या सर्व तालुक्यातील शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. बीड जिल्ह्यातील फक्त 17 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 2,19,000 रुपये. लातूर जिल्ह्यातील फक्त 888 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 35,91,000 रुपये आणि धाराशिव जिल्ह्यातील फक्त 1912 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 4,29,000 रुपयाचं नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पाऊस पडलेला होता आणि या अवकाळी पावसाची नुकसान भरपाई या 11 जिल्ह्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर केलेली होती आणि याचं वाटप झालेलं नव्हतं. परंतु आता राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या शेतकऱ्यांची KYC पूर्ण झालेली आहे, ज्या KYC पूर्ण केलेल्या शेतकरी बांधवांच्या या 11 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही भरपाई वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अवकाळी नुकसान भरपाई संदर्भात छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.